जिल्हा परिषदेत संविधान गॅलरीचे उद्घाटन. भारतीय संविधानाची महती ग्रामीण जनतेपर्यंत पोहोचवून त्यांच्यामध्ये संविधानिक मूल्यांविषयी जागृती निर्माण करण्याच्या हेतूने धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनाचे औचित्य साधून जिल्हा परिषद चंद्रपूर येथे संविधान गॅलरीचे उद्घाटन जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मुख्य वन संरक्षक एम रामानुजन, मुख्य कार्यकारी अधिकारी पुलकित सिंह उपस्थित होते. जिल्हा परिषद ही ग्रामीण जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असून विविध योजना आणि कार्यक्रमांच्या प्रभावी अंमलबजावणीद्वारे जिल्ह्याच्या प्रगतीसाठी सातत्याने प्रयत्नशील आहे. या विकास कार्यात ग्रामीण भागातून जिल्हा परिषदेत भेट देणाऱ्या नागरिकांची संख्या लक्षणीय आहे. या नागरिकांना संविधानाचे महत्त्व सोप्या आणि आकर्षक पद्धतीने समजावे या विचारातून संविधान गॅलरीची निर्मिती करण्यात आली आहे. संविधान गॅलरी हा उपक्रम ग्रामीण भागातील नागरिकांना भारतीय संविधानाची मूलतत्वे, हक्क आणि कर्तव्ये यांची माहिती देऊन त्यांना एक जबाबदार नागरिक बनण्यास प्रोत्साहित करेल. ही गॅलरी जिल्हा परिषदेला भेट देणाऱ्या प्रत्येकासाठी प्रेरणादायी ठरेल.